नमस्कार रसिक हो, नमस्कार. आज मकर संक्रांत. आजच्या या मंगल प्रसंगी या मंचावर दोन ज्येष्ठ गायक येणार आहेत आणि जुगलबंदी सादर करणार आहेत. मी आता या मंचावर बोलवत आहे पंडित प्रसाद शंकरलाल दुबे यांना. एकदा जोरदार आणि त्यांचं स्वागत करूया आपण. या.
नाही, ठीक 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 आहे, ठीक आहे चौघाड्या साहेब.
चौगुले, चौगुले माझं.
हा, म्हणजे तुम्ही एवढा मला मानपान देऊ नका. मला माझा एवढा कोणी मानपान केला नाही. माझा मन अगदी असा भरून आला आहे.
नाही नाही, हरकत नाही.
पण मला सांगा चौघड्या साहेब, त्या या पुऱ्या कुठे ठेवू?
हा, काय काय कुठे ठेवू?
या पाणीपुरीच्या पुऱ्या कुठे ठेवू?
पुऱ्या का घेऊन आला तिकडे तुम्ही?
अशा काय, आता तुम्ही बोलवला म्हणून आलो मी.
एक मिनिट, तुम्ही पुरी घेऊन आलात म्हणजे तुम्ही पाणीपुरीवाले पंडितजी आहात की काय?
A1 panipuri बनवतो आहे बघा, एकदम A1 मस्त पाणीपुरी बनवतो आहे.
अरे अरे यार, तुम्ही म्हणजे गायक नाही आहात, तुम्ही पाणीपुरी विकता?
तसा कधी कधी गात गात पण मी खिलवतो पाणी. असा काय?
अरे अरे यार, मग माझी माणसं काल तुमच्या घरी आली होती बिदागी द्यायला, त्यावेळेला त्यांनी तुम्हाला विचारलं होतं की नाही की भाऊ जुगलबंदीचा कार्यक्रम कराल का?
हा
तुम्ही हो का म्हणालात?
हो का म्हणालात म्हणजे हे बघा कसा हो का म्हणजे आम्ही सगळा करतो. अरे जुगलबंदीचा काय, आम्ही लग्न करतो, आम्ही मुंजा करतो, आम्ही डोहाडे जेवण करतो, सगळा कार्यक्रम करतो आम्ही. अरे जुगलबंदीचा काय घेऊन बसला, नाकाबंदीमध्ये ट्रॅफिक झाला तर तिथे पण धंदा करतो आम्ही.
अरे
बोलतो आम्हाला सांगतो हा बघा.
क्या बात है, क्या बात है.
अरे बा
अरे, एक काम कर, आता दुसरा पर्याय नाही माझ्याकडे.
काय?
आता तू गायक म्हणून इथे बस.
ए नाही, ए चौघडा साहेब नाही जमणार मला.
नाही नाही, एक एक अरे चौघड, 1 लाख रुपयाची तिकीट विक्री झाली आहे बाहेर.
मला तर फक्त 10,000 दिला.
अरे तुला काय करायचं यार?
तसा नाही चौघडा साहेब, मला नाही जमणार.
अरे लोक तुडवतील मला यार, प्लीज हात जोडतो यार तुला.
अरे आपण कधी गायला नाही आहे माझ.
तू गप्पा बस, नाही तर ऍडव्हान्स दे परत मला.
अरे नाही, असा करू नका.
मग गायक म्हणून तिकडे बस आणि कुणाला शंका येता कामा नये. रसिक हो, रसिक हो, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया पंडित निश्चल किराणावाले यांचं. हा कर, हा कर.
झनक झनक तोरी बाजे पायलिया, झनक झनक तोरी बाजे पायलिया.
क्या बात है, क्या बात है. वाह वाह वाह, पैडी खा, वाह क्या बात है.
माझ्या पायलिया लय दुखत आहे इकडे.
बरं, आपणच का पंडित प्रसाद दुबे?
हा, आम्हीच आहे. नमस्कार करतो आम्ही.
हा, पण मग तुमचे ते शागिर्द वगैरे कुठे दिसत नाहीत. माझा शागिर्द मी घेऊन आले. बेटा बेटा बेटा.
पंडितजी ते सगळा जाऊ द्या, मला सांगा म्हणजे तुम्हीच का ते पंडित निच्चड?
ए
निश्चल.
निश्चल.
हा तर मग तेच तर बोलतो आहे पंडित निच्चड.
अरे तू
ए
वा बने.
बने,
निश्चल.
अरे भाऊ कधीपासून निच्चडच बोलतो आहे तर.
ए बेटा लोक
अहो नाही करताय
वा बने.
क्या बात है बने,
ल.
अच्छा अच्छा अच्छा, तसा झाला. ऍक्च्युली काय आहे, माझा लचा डोचा आहे. ते जाऊ दे, सगळा सोडून द्या माझा. पंडितजी मला काय म्हणायचं आहे की तुम्ही पंडितजी म्हणजे असे खरोखर गाणारे पंडितजी की आमच्यासारखे
आमच्यासारखे
गाणारे पंडितजी?
क्या बात है.
कोई शक?
नाही नाही, तसा काही शक बी काही नाही. आपल्याला ती आता जुगलबंदी करायची आहे ना.
जुगलबंदी? तुम्हाला जुगलबंदी म्हणायचंय का?
गुरुजी, घाबरलेले दिसतायत तुम्हाला बघून.
काय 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 होतंय पंडितजी? हा काय होतंय? पाय लटपटायला लागले वाटतं, थरकाप उडालाय, हा जीभ जड व्हायला लागले तुमची.
अरे नाही नाही बाबा, जीभ नाही जड झाली, अक्काच्या अक्का मीच जड झालो आहे आता.
बर काय म्हणता मग, कसं कुठलं घराणं कुठलं आपलं?
मागाठाणे घराणा म्हणजे कसा लहानपणापासून रायडोंगरी घराणा होता, आता 2 वर्षापासून मागाठाणे घराणा आहे.
ए चल रे, ए गपरे,
राय डोंगरी घराणं, मागाठाणे घराणं, गुरुजी हे पहिल्यांदाच ऐकतो आणि तुम्ही मला ही घराणी शिकवलीच नाही गुरुजी.
बने,
ही घराणी मी पण पहिल्यांदाच ऐकतोय, पण त्याला कळू देऊ नकोस की आपल्याला काही माहित नाही म्हणून.
तुम्हाला माहित नाही आहे काही?
माहिती आहे तसं, माहिती आहे आम्हाला, आम्हाला माहिती.
बरं ते आमचा सगळा सोडून द्या तुम्ही गुरुजी, ते सोडून द्या.
अरे आम्ही तुमचा काय पकडलाय सोडून द्यायला?
<laughs> मस्त होता इन्स्टंट आवडला मला, इन्स्टंट टाकला मस्त.
पंडितजी कसा आहे, हा जो तुम्हाला टाली देतो आहे ना, हा इथे असिस्टंट डिरेक्टर आहे, त्यामुळे त्याला काही फरक पडत नाही. पण तुम्ही मध्ये मध्ये असा जर कॅरेक्टर सोडून पंच केला तर ते बरोबर नाही जरा.
जाऊ दे पुढे,
म्हणजे बाकी काही नाही, इनामदार ही जी पद्धतीला आहे त्याचा तरी जरा श्रम बाळगा
जाऊ दे पुढे,
म्हणून बोलतो आहे, बाकी काही नाही आपला तसा.
चला.
म्हणजे मला असा माझा सोडा म्हणजे मला म्हणायचं आहे की आमचा सोडा, तुमच्या बाबतीत काहीतरी सांगा, तुमची काय खासियत आहे?
आमची खासियत म्हणजे <clears throat> सा रे ग प ध सा, आम्ही भूप गातो.
मी खूप खातो.
ए गाड्या,
काय बोलताय म्हणजे पंडितजी?
आमचा सोडून द्या सगळं आमच्या बोलण्यात.
बरं, तुमची खासियत काय?
आमची खासियत पुरिया
हा पुरिया, पण पुरियामध्ये असं काय स्पेशालिटी म्हणजे काय?
आहे ना, शेवपुरिया आणि पाणीपुरिया.
काय म्हणजे पंडितजी, हे तुम्ही कुठल्या रागांबद्दल बोलता मला काही कळत नाही. बरं, आता गप्पा टप्पा खूप झाल्या, जुगलबंदीला सुरुवात करायची.
म्हणजे जुगलबंदी करायचीच आहे, म्हणजे करायचीच आहे, मी ते बोलतो आहे.
हा
सुरुवात जी आहे ती तुम्हीच करावी असे मला वाटते.
सवाल
बसा इथे बसा आपण.
सवाल.
ओ चौगाड्या,
क्या बात है पशा.
चौघाड्या
ठीक आहे, तुम्ही गाबा.
गाभा
ठीक आहे पंडितजी, सॉरी, नंतर बोला, आधी गाबून तर दाखवा.
सॉरी बोलत नाहीये मी, माझ्या गुरूंना वंदन करतोय मी. म्हणजे काय चुकलं बिकलं तर माफ करा म्हणून.
तुम्ही गाबा, तुम्ही गाबा.
I I I I I I I I
ए बाबू, गुरुजी येताना रस्त्यात पडला बिडला होता का?
हा
I I I
नाही,
अरे त्याला लागला आहे, आई आई करतो.
I I
काय बोलता?
अरे बघ बे, केवढा कडबडतो आहे तो.
I I I I I.
अरे तुमचा गुरुजीकडे लक्ष नाही. गुरुजी कुठे मुका मार लागला बघ,
अरे
कुठे लागला, कडबडला एवढा तुम्ही. I I I कर.
मुका मार नाही लागलाय, सूर पकडतोय मी, सूर. गाणं सुरू झालेलं आहे.
सॉरी, माझा चुकला, तुम्ही गाबा.
गाभा.
आता काय तबला?
वाय.
आई ग आई, आई ग आई, आई. अरे काय फालतू आहात तुम्ही, आई शपथ
काय करत होतास?
नाही, हे बघा,
बकवास.
काय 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 केलंस?
ऐका पंडितजी, मी पण एकदम गायक आहे, मला मारू नका, आधी सांग. तुम्ही ते बोललात हे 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 तर मला चटईसारखा वाटला म्हणून मी उचलला.
देवा देवा.
सॉरी, चुकला माझा, तुम्ही गाबा.
नि रे ग प म ग रे ध नि सा.
ए बिरजू धनिया आण रे, धनिया मागवला मी.
नाही रे, येडे रे.
धनिया कसला धनिया?
आता तुम्ही बोला धनिया सांग.
अरे सूर आहे ते, ध नि सा, वरचा सा असतो, त्याच्यावर अनुस्वार असतो, त्याच्यामुळे तो सांग असा ऐकायला येतो तुला.
अच्छा, तो धनिया सूर आहे, पुदिनाचा पण आपला विचारला बाबा, असा नाही मी विचारला.
मग
नाही रे, नाही.
तुम्ही गाबा गाबा, तुम्ही गाबा.
नि रे ग प म ग रे नि रे सा नि ध प म प ग म प प म ग रे नि ध प म प ग म प प म ग रे नि ध प म प ग म प प म ग रे नि ध प म प ग म प प म ग रे नि ध प म प ग म प प म ग रे नि रे ग रे नि रे सा नि रे ग रे नि रे सा नि ध प म प ग म प प म ग रे नि ध प म प ग म प प म ग रे नि ध प म प ग म प नि रे ग रे नि रे सा नि रे ग रे नि ग सा नि ध प म प ग म नि ध आ, आ, नि ध प म प ग म नि ध प म प ग म नि ध प म प ग म प.
चटणी ढवळली त्याने.
क्या बात.
हे काय आहे? हे काय दिलंयस तू माझ्या हातात? हा? अरे लोद्या, काय काय काय
ते मला बाटला फूड प्रोसेसर चालू झाला आहे तर बनवून घेऊया,
मी
म्हणून म्हटलं पीठ मळून घेऊया थोडासा.
तुला पीठमळ्या वाटलो?
नाही तसा दिसायला तर तुम्ही भीक आपला माझा चुकला, तुम्ही गाबा.
जुगलबंदी करायची.
आपण तुम्ही एकटेच गाबत आहात, हे एक बरा आहे. जुगलबंदी एकटाच गाबून संपवून टाका चौघाडाचा
ए, जुगलबंदी दोघांची असते. मी गळा तापवलाय, गळा. आता जुगलबंदी सुरू.
म्हणजे गायच्याचा आहे गाबा मग आणि काय.
म्हणजे हा.
वा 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 वा
वा वा वा पाशा.
आता तराना.
करा ना.
हा.
तराना करा ना, काय आहे करा.
उदानी दानी ता दानी तोम ताना नाना देरे उदानी दानी ता दानी तोम ताना नाना देरे उदानी दानी ता दानी उदानी दानी ता दानी तोम.
उधारी नाही मिळणार.
उधारी मिळणार नाही
आता बसला. बापरे.
घेत घेत तगिन धा घेत घेत तगिन धा घेत घेत तगिन धा.
तिकडे जा,
धा तिकीट तकिट तिकीट कत तिकीट कत कत तकिट तिकीट धा तकिट तिकीट धा तकिट तिकीट धा.
जा ना तिकडे जा,
धा तिरड ता तिरड तिरड तक्ता तिरड धाती धा तिरड तक्ता तिरड धाती धा तिरड तक्ता तिरड धाती धा.
जा ना यार तिकडे जा ना यार.
ए गाड्या गाना गा, अरे गाणं गाना ए.
अरे
अरे मी एकटाच कधीपासनं नरड फोडून फोडून गातोय. अरे जुगलबंदी आहे, दोघांनी पण गायचं असतं. तू नुसतं आ एवढीच रिॲक्शन देतोय. हा जुगलबंदी आहे ना, गा ना गा.
आता मी गायला म्हणजे तुम्ही गायला तसाच मी गायला पाहिजे काय?
माझ्या उपर गायचा.
तुमच्या अंगावर मी चढलो तर
ए मी जे गातोय त्याच्या उपर गायचा.
म्हणजे मी गाणार, तुम्ही त्याच्यावरती उपर जाऊन दाखवा.
आ
बघा, म्हणजे मी गायलो तर मला सांगायचं नाही, मग कान बिन फुटले तर आपला म्हणजे हा मी गातो आपल्याला काय आहे, ए बाबू सूर दे रे तू,
आ तबल्यावर सूर दे याला.
आतून येत नाही, येणार तो थांबा जरा येणार.
वा वा पाशा वा. हट.
I I I I ग.
मरताय गो. आई, आई गो. आई, आई ग. आई, आई ग.
अरे फालतू.
मी ते
अरे
भान हरपून गेला मी एक.
माझा भान फाटून गेला पण
गुरुजी तुमचा बनियानला भोक आहे तो भोक
नाही ते ठीक आहे, पण तू भर मैफिलीत मला फाडलंस. हा
नाही ते भोक आधी बुजवून टाका ते ऐका ना गुरुजी तसा नाही गुरुजी ऐका ना, मी सांगतो सांगतो मी नाही, मी तसा गाण्याला पंडित नाही आहे, मी पाणीपुरीवाला पंडित आहे.
ते बुजवतो मी, पण तू मला सांग नक्की आहेस कोण? आहेस कोण तू? आहेस कोण तू? सांग नक्की आहेस कोण? सांग. नाही.
मला माफ करा गुरुजी. तो मला चौगाड्या बोलला, काय पण केला तर नाही तर तुझा पैसा देणार नाही म्हणून मला गावा लागला. मला माफ करा गुरुजी. ऍक्च्युली कसा सांगू, तुमचा जसा A1 असा गायकी आहे तसा माझा A1 panipuri आहे. एक मिनिट तुम्हाला दाखवतो, तुम्ही जरा खाबून बघा, लगेच तुम्हाला कळेल.
मला नको आहे तुझी पाणीपुरी.
खाबून बघा बरं, जरा आलाप तरी गाबा, जरा मोठा आलाप गाबा.
आ, आ,
क्या बात है दादा, क्या आवाज अरे.
भारी आहे.